नमस्कार, आज आपण सात ते चोवीस महिन्यांच्या बाळांकरता घरगुती पौष्टिक सेरेलॅक बनवणार आहोत. तर विकतच्या सेरेलॅकपेक्षा हे घरी बनवलेले सेरेलॅक अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आहे. तर ना आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, सर्वप्रथम मी इथे दोन वाटी मखाणे घेतलेले आहेत. तर हे मखाणे आहेत ना ते जरासे नरम असतात, त्यामुळे आपल्याला हे मखाणे अगोदर भाजून घ्यायचे आहेत. तर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत दोन वाटी मखाणे. आणि आता आपल्याला हे जे मखाणे आहेत ते अगदी लो फ्लेमवरती खमंग कुरकुरीत असे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अधूनमधून आपल्याला सतत हे परतवून घ्यायचे आहेत, जेणेकरून मखाणे करपणार नाहीत. तर इथे पहा, मखाण्या जो आहे त्याचा कलर जरासा चेंज झालेला आहे. आणखीन एक दोन मिनिट आपण हे मखाणे भाजून घेऊया. तर बघा, इथे आपले मखाणे आहेत छान असे भाजले गेलेले आहेत. आता मी तुम्हाला एक मखाणा फोडून दाखवते. बघा, अगदी कुरकुरीत असा झालेला आहे, म्हणजेच आपला मखाणा छान असा भाजलेला आहे. आता याच कढाईमध्ये आपल्याला दोन वाटी पोहे भाजून घ्यायचे आहेत. जे आपण रेग्युलर पोहे बनवण्यासाठी पोहा वापरतो तेच पोहे घ्यायचे आहेत. स्वच्छ निवडून पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे देखील आपल्याला अगदी लो गॅसवरती खमंग कुरकुरीत असे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला पोहे जे आहेत ते जरासे कुस्करून दाखवते. बघा, पोहे अगदी कुरकुरीत असे भाजले गेलेले आहेत. आता हे पोहे आपण काढून घेऊयात आणि याच कढईमध्ये बदाम देखील भाजून घ्यायचे आहेत. तर इथे ना मी बारा बदाम घेतलेले आहेत, दहा ते बारा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरू शकता. याच्यासोबत तुम्ही यामध्ये काजू देखील टाकू शकता. तर बघा, हे तिन्हीही जिन्नस आपल्याला थंड होण्याकरता ठेवून द्यायचे आहेत. आणि बघू शकता, थंड झाल्यानंतर हे जिन्नस आणखीनच कुरकुरीत झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व साहित्य काढून घेऊयात आणि मिक्सरला बारीकसर असं दळून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी पिठाप्रमाणे बारीक असं दळून घेतलेलं आहे. आता लगेचच आपल्याला हे जे तयार झालेलं पीठ आहे ते द चाळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ चाळायच्या चाळणीने आपण हे चाळून घेऊयात. तर बघा, चाळल्यानंतर यामध्ये काही ते रवाळसर कण राहिलेले दिसतात, यामुळेच आपल्याला हे चाळून घ्यावं लागतं. तर बघा, इथे आपलं छान असं सेरेलॅक तयार झालेलं आहे. अगदी हे सेरेलॅक आपण आठवडाभर हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि हवं तेव्हा बनवून लहान बाळांना आपल्या देऊ शकतो. छान असं आपलं घरगुती पौष्टिक सेरेलॅक तयार झालेलं आहे. आता हे सेरेलॅक कसे शिजवायचे, बाळांना कसे खाऊ घालायचं ते आपण पाहूया. तर त्यासाठी बघा, इथे एक मी पा छोटंसं पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे सेरेलॅक घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून यामध्ये कोणत्याही गाठी किंवा गुठळ्या राहणार नाहीत. आता आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे.
यामध्ये थोडंसं तूप देखील टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तर ही एक पद्धत आहे. आणि आणखीन एक सेरेलॅक शिजवण्याची दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही सेरेलॅकच्या पावडरमध्ये डायरेक्ट गरम पाणी टाकून देखील त्याचं सेरेलॅक बनवू शकता, पण ते पाणी अगदी कडकडीत असं उकळलेलं असायला हवं. तर पहा यामध्ये ना इथे उकळी आलेली आहे, आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघू शकता इथे याची कन्सिस्टन्सी आहे ती अशी आहे. तर आता आपण लगेचच गॅस आहे तो बंद करून घेऊयात. तर इथे आपलं सेरेलॅक जे आहे ते तयार झालेलं आहे. थंड झाल्यानंतर हे सेरेलॅक आणखीनच घट्ट होतं, त्यामुळे पातळसर असंच आपल्याला बनवून घ्यायचं आहे.
तर
हे सेरेलॅक सात ते चोवीस महिन्यांच्या बाळांसाठी आहे. यापूर्वी देखील आपण बऱ्याच प्रकारचे सेरेलॅक बनवलेले आहेत, जसे की डाळ तांदूळाचे सेरेलॅक असेल किंवा मग नाचणी सत्व असेल. नाचणीचं सेरेलॅक कसे बनवायचे त्याची देखील रेसिपी आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती देखील नक्की चेकआउट करा.
या.
यामध्ये आपण मखाणे घातलेले आहेत, तसेच बदाम घातलेले आहेत. याचे खूप सारे फायदे आहेत बाळाच्या विकासासाठी, त्याचबरोबर बौद्धिक विकासासाठी देखील हे खूप जास्त फायदेशीर आहे. तसेच हाडांच्या मजबूतीसाठी देखील हे खूप जास्त फायदेशीर आहे. तर ही रेसिपी तुम्ही तुमच्या बाळांसाठी नक्की बनवून बघा. त्याचबरोबर तुम्हाला जर आपला video आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन अशा भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हेल्थ.